इकडची लोक इतका बेकार ड्राईव्ह करतायत ना, नुसते आमच्या गाडीच्या आडवीच येते सगळे. पापाची परी, पापाचा परा बिरा सगळे <laughs> इथेच जन्माला आले. रील शूट करायला आलोय म्हणून आम्ही गेटअप केलाय, कॅरेक्टर केलाय, बांगड्या वगैरे घातलाय, मंगळसूत्र वगैरे घातलंय. पण तिकडचा व्ह्यू कसला भारी दिसतोय बघा. भरपूर जण असे बघतात, ओळखतात, पण ना घरी जाऊन मेसेज करतात.
हा,
येते.
आणि आता बघितलं बघितलं असं वाटलं मी यांना बघितलंय, पण कुठे बघितलं लगेच लक्षात आलं की रील्स मध्ये बघितलंय.
चालेल चल, खूप मस्त वाटते. चिपळूणकर सगळे मला ओळखतात, ते खूप बरं वाटते, ओळख दाखवतात ते. असं प्रेम राहू द्या कायम.
चिपळूणमध्ये गणपतीच्या गाण्याचं शूट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला समजलं की माझी चप्पल तुटली आहे. त्याच्यामुळे मी उठले आणि आर्यनला घेऊन गेले चप्पलच्या दुकानात. तर जाता जाता आर्यन मला रात्री झालेल्या भूताच्या गोष्टी सांगत होता.
हा, नंतर मग बोलायला लागला मी मर्द आहे, हे आहे ते आहे.
कोण?
हा हा, रोशनदा.
पागल आहे.
हा, नंतर झालं ना, नंतर घुंगराचा आवाज आला, घुंगराचा आवाज आला.
बिहाइंड the story.
आम्ही बोललो की हे लोक मस्करी करत असतील.
हा.
नंतरला आम्ही बोललेलो मस्करी बिस्करी करू नका आणि जोरात आला. तो आल्यानंतर मी याला टाकले आणि मी गेलो एकटा पळत.
बाई,
तो राहिला तिकडे. तो बोला थांब थांब मी पण येतोय. असले त्याचे फाटले माहिती आहे काय?
आम्ही आता आलो माझी चप्पल घ्यायला, कारण माझी चप्पल तुटली आहे. हे छोटंसं डीमार्ट आहे.
काहीच मला झोपेतनं उठून आणला नाही, झोपेतनं उठून आणला नाही.
<laughs> झोप. मग काय करू, दुसरं कोण नाही सोबतला. बघा, माझ्या पेन्शनचा आवाज येतोय, छन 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 छन. मी चप्पल घ्यायला आली आणि चिपळूणमध्ये नेटवर्क नाही आहे मला आल्यापासून. आता प्रॉब्लेम ताच झाला आहे, मला ऑनलाईन पे करायचं आहे आणि नेटवर्कच नाही आहे. आता आम्ही कुठेतरी जाऊन ऑनलाईन पेड करून येणार आणि परत येऊन पावती दाखवणार आहोत. देवा. पण तुम्ही इथे काम करता, मग तुमच्या फोनला पण नेटवर्क नाही?
घरी आहे ना वायफाय.
सगळेजण वायफाय वापरतात इथे घरात. म्हणजे असं म्हणजे बाहेर गेल्यावरती नो कॉन्टॅक्टच नाही.
आणि असे बाहेर गेल्यावर
हा, म्हणजे खाली चिपळूणला वगैरे चालतं, पण इकडे गावच्या ठिकाणी नाही चालत.
हे वरून चिपळूण कसलं दिसतंय भारी.
चल संध्याकाळी दाखवतो चिपळूण कसं
अरे बाई, हे ही नदीचं पाणी भरलं होतं.
हे डॅम आहे.
आई, डॅम आहे. आता आम्ही जातोय रोशनच्या घरी. आता आम्ही हायवेला आलोय. आता इकडे धरण पण आहे, बघूया. कामथे धरण. हम तुम कितने पास जितने दूर चांद सितारे.
ते ना नुसतं कपडे घालून कुठं फिरायचं?
हा.
मला मी हाफ पॅन्ट येऊनच फिरतो इकडं, मला ते बरं वाटतं.
<laughs> आता आपण कुठे जातोय?
पावसात ना वैताग येतो. भैरीला जाऊ.
भैरी.
भैरी भवानी माहित नाही तुला?
आमच्या इथे पण भैरीचं मंदिर आहे, काळ भैरव.
मग ती आमची ग्रामदैवत आहे चिपळूणची. काळ भैरव हा.
ठीक आहे, तू रत्नागिरीला आला तर मग तुला आमची भैरीचं मंदिर दाखवते.
हो का?
मीच आधी एकदाच गेले तिथे, मलाच रस्ता माहिती आहे व्यवस्थित, पण ठीक आहे, दाखवेन तुला पण. चिपळूणचे रस्ते, या सगळ्या रस्त्यामध्ये पाणी साचलेलं होतं तेव्हा,
हा, तू ब्लॉग करतेस की काय?
पूर आला होता तेव्हा. हा,
<laughs>
डेंजर आहे, डेंजर आहे.
तो आला बघितलं कसा
हा ना, डायरेक्ट समोर येतात गाडीवर.
मला सांग, तू बघ जरा पुढचा कोण येतोय काय.
नाही ते काय, पप्पाचा रस्ता असल्यासारखं चालवतात गाडी. सायलेंट झोन म्हणजे का काय आहे हे?
इथं हो मस्त भैरीचा आणि हाफ पॅन्ट पण चालेल.
पोचलो आपण.
हे काय भैरीचं हे नवीन होतं इथं.
ओ, मंदिर नवीन होतंय. अच्छा, आमच्याकडे पण कालभैरवच नाव आहे.
हीच आहे ती.
हाच आहे तो पण देव, ते पण देव. तर मंडळीनो, मला चिपळूणच्या कालभैरव मंदिरमध्ये यायचं योग आलाय आणि माझे एक फॅन पण भेटले आम्हाला इथे.
देवात करत होतो.
ते बघा तिकडे
काय
भारी आहे. नवीन मंदिर होतं वाटतं इथे आणि हे जुनं मंदिर आहे.
इकडे का जातो आपण?
हे नवीन मंदिर होत आहे ना?
नवीन मंदिर होत
हा, नवीन मंदिर होत आहे. 2-3 वर्ष झाले चालू आहे काम. हा, आता होईल त्याच्या ओके.
चालेल, thank you. बरं वाटलं ओळख दाखवलं ते, कारण का खूप लोक हा बघितलं.
हो हो. नाही, मगाशी आपण देवळात गेलात ना, तेव्हा मी ओळखली आणि आम्ही मित्राला पण सांगितलं ह्यो श्रेया म्हणून आणि हा दादा आहे.
भरपूर जण असे बघतात, ओळखतात, पण घरी जाऊन मेसेज करतात.
हा, बघितलं मी.
इकडची लोक आहेत ना, इकडची लोक इतका बेकार ड्राईव्ह करतायत ना, नुसते आमच्या गाडीच्या आडवीच येते सगळे. पापाची परी, पापाचा परा बिरा सगळे <laughs> इथेच जन्माला आलेत वाटतं मला. थांबा, मी तुम्हाला कोण भेटते काय बघते आता नेक्स्ट. तर आता आम्ही आलोय चिपळूणच्या काणे उपहारगृहामध्ये.
हे घे वाच.
काय नाव आहे? आदर्श उपहारगृह काणे.
तुझ्या रीलसाठी रील बनवतोस त्याच्यासाठी काय?
काय?
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
रील बनवतोस ना त्यासाठी काय?
हा हा, ब्लॉग करते.
आणि आम्हाला खायची होती पावभाजी, पण पावभाजी मिळते दुपारी 12 नंतर. तुम्हाला पण इथे पावभाजी खायची असेल तर दुपारी 12 नंतर या.
तू कुठे गेला?
आता आम्ही मिसळ पाव किंवा रस्सा वडा काहीतरी मागवू.
तू कुठे गेला? आता आलाच कुठे?
हा, शिरा पोहे मिक्स आणि काय?
बँकेत आहेस का? नाही.
काणेबंधूंचा आदर्श हॉटेलमध्ये मला एक माझे फॅन भेटले होते.
ऑनलाईन
हे बघा, आणि ते सगळेजण मला चिपळूणला ओळखतात. ऐकून जाम भारी वाटलं, मस्त वाटलं. चला, आमचा कॅमेरामॅन आलाय आर्यन.
आपला कॅमेरा दादा आला. अरे हा वेगळा आहे काय?
हे दोन दोन आहेत त्याच्याकडे.
हा, आता तो याला देत नाही मी.
Hi guys.
चला मंडळीनो, आम्ही आता दुसऱ्या दिवशीचं शूट करायला चाललो, एक प्रमोशन व्हिडिओ करायला जातोय, पण आलाय मध्येच पाऊस. सो आम्ही मंदिरात थांबलोय. मंदिर अशी एक जागा आहे जिकडे कोणी विचारत नाही, कोणी आहे का घरात, कोणी आहे का घरात, येऊ का घरात, तसं कोणी विचारत नाही ना. देव बोलतो सगळ्यांना या. आम्ही इथे प्रेस्टीजच्या दुकानाचं शोरूमचं हे करत होतो प्रमोशन, तर मला माझे फॉलोवर भेटलेत. या ताई, तुम्ही कुठे राहता?
मी इथे चिपळूणमध्येच राहते. मी नेहमी तुमच्या इंस्टाग्रामला रील्स बघते, मला छान वाटतात. आणि आता बघितलं बघितलं असं वाटलं मी यांना बघितलंय, पण कुठे बघितलं लगेच लक्षात आलं की रील्समध्ये बघितलंय. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you, thank you. तुम्हाला भेटून पण बरं वाटलं. असं सपोर्ट करत राहा.
हो मॅडम, नक्कीच.
चला,
Thank you, bye.
काहीतरी चांगलं करते.
ओके.
ओके, लावला व्हिडिओ. मंडळी, आम्हाला इथे आमचे फॉलोअर्स भेटले होते. आपल्या चिपळूण प्रांत ऑफिसच्या समोर आम्ही प्रमोशन रील करायला आलो होतो तिथे, आणि ताईंना वाटलं की आमचं लग्न झालंय, पण ते रील आहे, रिअल नाही आहे. मंडळीनं लक्षात घ्या, रील आहे, रिअल नाही आहे. <laughs> लग्न होईल तेव्हा नक्कीच सांगू आम्ही. चला, बाय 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 बाय. म्हणजे आला तर इकडे येतो.
हा, हे एक पूल आहे इथे, हे पण नदी आहे वाटतं.
याच्यावर पाणी येतं.
ते पण पाणी भरतोय. अजून इथे काहीच नाही हे केलं नाही, सपोर्ट केला आहे बांध वगैरे.
किती लोक
माती बघ खाली जाईल असं हे वाटतंय.
पान घालायचा
जो एंड म्हणजे हे असतं ना, कडा किनारी असते, तो बांध घालायचा असतो, आणि पाणी आतमध्ये शिरतं. ते बघ जातंय पाणी आतमध्ये. हे चिपळूणकरांची ड्रायव्हिंग. <laughs> चिपळूणकर कुठे अडकवून ठेवली आहे गाडी, कोणच नाही उचलत आहे.
यार चालत यायच्या आधी
आम्ही तिकडे जाणार आहोत वरती डोंगरावरती सवत चढायला.
डोंगरावरती नाही, खाली आहे.
खाली आहे डोंगराच्या खाली.
हा, त्या वागण्याला पडायचंय खाली, पाण्यासोबत खाली पडायचंय तुला.
ओके, म्हणजे धबधबा डोंगरावरून जातोय, <laughs> धबधबा डोंगरातून येतोय आणि आम्ही डोंगराच्या खाली जाणार आहोत. वाव, कसला डोंगर आहे ना. जिकडे तिकडे चौकडे हा नावाचा गजर चाले. हे गाणं कधीपासून बसलंय तोंडामध्ये. आई शपथ, एवढं वरती जायचं, गोल गोल फिरून जायचं.
हा, पलीकडे घालायला पाहिजे.
पुढे काय आहे? इथे आम्ही उतरलो आता आणि इकडून आतमध्ये जायचं आहे आम्हाला चालत. आणि हा वरून धबधबा वाहतो, म्हणजे खाली तो खूप खोल असणार आहे. खूप सारी लोक आले तिकडे. हायवे आहे ना? कुठला हायवे?
परशुराम मंदिर आहे, मुंबई गोवा हायवे.
मुंबई गोवा हायवे. वरती कुठे परशुराम मंदिर? इकडे वरती, इकडे वरती परशुराम मंदिर आहे.
परशुराम मंदिर आहे विसावा.
वाव,
मच्छीवाले थोडे आहेत तिथे.
हे बघा किती भारी दिसतंय.
असं एक घे ना, एक उभा घे सिनेमॅटिक असा धबधबा इथं मधला घेऊया दाखवतो.
हा तर मित्रांनो आम्ही इकडे चालू आहे ना, आम्ही इकडे रील शूट करायला आलोय म्हणून आम्ही गेटअप केलाय, कॅरेक्टर केलाय, बांगड्या वगैरे घातल्यात, मंगळसूत्र वगैरे घातलंय. पण तिकडचा व्ह्यू कसला भारी दिसतोय बघा, एक नंबर. या माझ्या मागे.
भिजाल पुढे राहून.
बस बस खायच नाही आता, ऍक्टिंग करतो डायरेक्ट खाली सावलीला दिसायला उलटा फिरवायला लागला. तू टेक मध्ये उडवायचा काय पण करून पहिला चुकला तो. अरे चावेन ना मी तिथं काय अर्धा खाली डायरेक्ट खातो. अरे तो घेत नाही व्हिडिओ आता. कसं आहे ना, कसं आहे ना, आमच्या चिपळूणकरांचा आहे ना सवतसड्यावर भिजल्याशिवाय ना पावसाळा गेला काय ना, नाही सवतसड्यावर भिजल्याशिवाय ना आमचा पावसाळा जात नाही. बरोबर आहे ना? काय तुमचं बोलतोय काय? आमचा चिपळूणकरांचा कसा या सवतसड्यावर भिजल्याशिवाय आमचा पावसाळा जात नाही. हा हा राम हा आता कौतुक मला सांगू नका. हा आता कौतुक मला सांगू नका. आमच्याकडे पण सगळे आहे हा. काय बोला तू तरी बाहेर बाजूला गेला तरी
मुलगी येत तुला
आणि हिला
एवढी एवढी येते.
आणि माझं हे फुल येणार ना.
हा ते येते तुझं.
मी पाय असं चांगलं होतं ना. ठीक आहे ठीक आहे चालेल चल.
1 2
सवतसड्यावर भिजल्याशिवाय ना आमचा पावसाळा जात नाही.
बाई म्हणजे इकडे पण शूट करायला आलो, इकडे पण पाऊस आहे, इकडे पण भिजायला झाला आम्हाला. हे काय सगळेजण, हे बघा भिजतोय.
काय
<laughs>
जादू
त्या सुखा कारणे देवा
बस बस बस, पाऊस आला,
काय एका छत्रीत चौघ
मेळावला.
मका पण खायला भेटत नाही.
जण.
हा काय चालू आहे.
फायनली मित्रांनो 100 टेक नंतर आम्ही आता वरती जातोय धबधबा बघायला. खरा खरा चला माझ्यासोबत.
हा हा
ए मला इकडं नको, इकडं नको.
तिकडं, अरे तिकडं अजून पडशील.
अरे काय इथं जाऊया काय?
हे भगवान, हे भगवान, जोराचा पाऊस आला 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 आला, जोरात आला.
मला पप्पांचा फोन आला म्हणतो जायचं याला बोलायचं आधी. आता एवढा आलेला इथं लाईव्ह साठी आलेला आहे आता.
मी जाऊन येऊ का घरात?
आणि ह्याला ह्याला इथंच असतं. येशील लगेच.
आणि माझ्या समोर तिकडे एक किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव काय?
गोलकोट.
गोळकोट, गोवळकोट, गोळकोट. काय म्हणजे ते कसं प्रोनाऊन्स करायचं समज मला, गोळकोट, बट लिहायचं कसं?
पाड्या आहेत, दोन आहेत, जोडी आहे जोडी. कोणाला जोडी पाहिजे असेल ना तर सांगा, विकतो मी.
स्पेलिंग तुला पाहिजे इंग्लिशमध्ये की
नाही मराठीमध्ये, मराठीमध्ये कसं लिहितात सांग.
इथे इंग्लिश मीडियमचा स्टुडंट आहे आणि काय सी मला
ए मराठीमध्ये येत नाही तुला लिहिता, तू चिपळूणच राहतो, त्यांना किल्ल्याचं नाव मराठीत लिहिता येणं द्यावा. काय करू, कसं होणार माझ्या महाराष्ट्राचं?
हे बघा यांचा ब्लॉग बघा. आईच्या गावात पाऊस आला.
ठीक आहे, इंग्लिशमध्ये सांग.
ये एकच छत्री आहे, छत्री एकच आहे आणि या दोन गाड्या आहेत.
GOLWLKOT,
टी
हे ब्लॉग
photo T.
हा बरोबर.
बघायला फोटोशूट करण्यासाठी घेऊन आलोय.
आता चालू केलाय.
केस बघ वाऱ्यावर उडून उडून सगळे गेले, वाट लागली. ठीक आहे, आता आम्ही रेडी आहे, आता आम्ही जाऊ शकतो फोटो काढायला. किती पण
हा बघा, हा मी आहे, ही आमची बहीण आहे <laughs> दीदी.
पावडर लावली.
तू आर्यन माझ्या प्रेमची वाट लावून टाकलीस आहे.
अरे मला थोडी ना माहिती होतं.
तू एकदा तरी विचार.
तर मंडळीनो, शूट झाल्यानंतर आम्ही आलो होतो आर्यनच्या घरी. हे सगळे आर्यनची फॅमिली आहेत, आजी आजोबा मम्मी वगैरे. आणि ऐका ना, या ना, ही आर्यनची बहीण आहे आणि ह्या दोघी आहेत त्या शेजारी राहतात, एक जण वाचते.
वाडीतले आहेत.
आणि ह्या मला ओळखतात, म्हणतात की श्रेया मी तुम्हाला बघितलंय. कुठे बघितलं तू?
आठवत नाही कुठे पण बघितली आहे.
गाईज मोठा जोक झालाय.
कुठे बघितली नक्की?
व्हिडिओ मध्ये.
कुठल्या व्हिडिओ मध्ये?
म्हणजे आर्यन दादा इंस्टाला जे शॉर्ट्स टाकायचे ना त्याच्यात
हा, पण मी एक पहिल्यांदाच येते. आता टाकला होतास तू आमचा स्टोरी
हम्म.
हा स्टोरी स्टोरी.
मध्ये बघितली. आम्ही गाणं घेतोय गणपतीचं. आर्यन पण आहे त्याच्यामध्ये, तू पण ये. चालेल चल, खूप मस्त वाटते चिपळूणकर सगळे मला ओळखतात, ते खूप बरं वाटते, ओळख दाखवतात ते. असं प्रेम राहू द्या कायम. लागते. फायनली मी रत्नागिरीच्या
या बस स्टँडला पोचले आहे. मी पहिल्यांदाच, मी जेव्हापासून नवीन झाले ना बस स्टँड, तेव्हापासून पहिल्यांदा जाते. आता आमचा प्लॅटफॉर्म नंबर 10 आहे, तेव्हा 12 होता. पाऊस. माझी बस आली आहे, स्वामी नाखरे. मी चालले मी घरी एकदाची.
नाखरे बस. मी नेहमी या बसला खटारा बस बोलायची शाळेत असताना. सगळ्यात बेकार बेकार अवस्था असते बसची. बापरे. फायनली मी घरी जाते 2 दिवसांनी चिपळूण फिरून आले.
हा आमचा बस स्टॉप गोळप दर्गा. आणि इकडून मी खाली जाणार. माझे पप्पा वाट बघतायत तिकडे, गाडी घेऊन आलेत. हाय. अरे बस गेली, गेलात का नाही तुम्ही? कोण येत आहे? कोण? पायल. तर त्यांच्यासोबत जाणार बसने. ओके. घाटी चढायला लागते पोरांना. आम्ही खालून जायचो बाजारातून, बस असायची ना तेव्हा खाली एक रस्ता आहे तिकडून जायचो, पण कोविड नंतर रस्ता तो कोणी केला.